ए नका रे चुम बिम काय ते कोण खायलंय का? आपण खाऊ.
अंडा ठेवा गे निघत अंडा भेटला नाही ना मग नाही अंडी भांडी पोरी.
ए बाबा, एक नंबर झाले. नाही नाही नाही, एक नंबर झाले.
बर, आम्ही
ए थांब ना, थांब ना, थांब ना.
थांब, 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 थांब.
थांबा थांब. ए का रे, काय करता ए? तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपले आजच्या नव्या व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आज डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग चालू झालेला आपला ना बनवायचा आज पोपटी. आता चला जाऊ डायरेक्ट, टाइम झालेला जाम. मग आपला इकडे चिकन हा, तो चिकन घेतो जातो डायरेक्ट आपल्या देवाऱ्याच्या इथे मस्त. चला आता तिथे गेला भेटा. चलो. ओके गाईज, तर चला आलेला आता मस्तपैकी आमच्या देवाऱ्याच्या इथं. पहिले गाडीचं सामान काढून दे, बघू शकता बा राज धुलं. चला यो बा सामान नाही, यो बंदा आमच्या बऱ्याच दिवसामधून ब्लॉगमध्ये इंग्लिश बघू शकता तुम्ही. ते सगळं आहेत लागेल. चला टाईमच होता, जेवूनच सांगलेला आम्ही. हो, चला ते घेऊ.
जेवायच्या आधी खातो माणूस.
हा.
जेवून कोणी खातं उलटा.
आमचं तसं असतं, पॅटर्नच वेगळं आमचं.
रॅपमध्ये गुंडला जे रॅपमध्ये गुंडला जे.
तवरा चिकन आणले 4 किलो, 4 किलो चिकन, हरभरा 2 किलो, घेवरा.
दे ना, भांडी भांडी दे ना. भांडी भांडी दे ना.
मस्त आवरली दोन.
ओके गाईस, चला आता पहिले घेता आता मटक भरीत. पहिले येऊन द्या थोडासा. अंडी यायची बाकी राहिली आपली. सगळा इकडे घेतली आपण मस्त, बघू शकता. तो तिकडे गोल्या पण आलेला आमचा. चला घ्या रे, येऊन दे. पोपटी पोपटी ना आज एव्हा तीन मार्क भाई, एक पण नाही, तीन तीन मार्क. खायला वाटतं किती जण आहेत आणि किती नाही. ओके गाईस, चला पोपटी आता बनवीत घेतलेले मस्त. आपला टाकी घेतले पहिले, माहीतच असेल सगळ्यांना आपली जी बाग हो मोठं फळ फुटलेलं मॅरबेटी पहिले सगळ्या मॅरबेटी टाकून घेतो. ज्याचं बाया चला आपलं शिंगा टाकून घेऊ. चला तवसर येतं आपलं सामान. शिंगा टाकू, शिंगा टाकू.
हा, मिक्स करा ना शेंगा तुरीच्या, वालाच्या, हरभरा सगळा.
हा, मिक्स करा रे.
हा.
हे बाई, इथं सांगेल तसा करा. ओके काय तर सगळे शिंगा मिक्स करून घेत आहे, मस्तपैकी मिक्स करून गेलेले आहे. एक नंबर भाई, एक नंबर. तर सगळे टाकून घे. चल सचिन ना, टेक चल टेक बघ, पसा पसा पटक खालती परशी राहता तू.
या अर्धा ह्याच्या होलतान.
बोलू दे.
पक्का नको टाकू.
ए पक्का नको, चिकन तवरा आहे.
चिकन ए थांब ना, वरती आला तो.
नाही नाही.
ए गाडी द्यायला सांग तिथंच लवकर जाऊन फिरणार नाही.
नाही, फिरू जा आपण.
मग आशेतला सांग, आशेतला सांग आज नाही उद्या.
येता शिंगा टाकून चला. ओके गाईज, तर आलेला सामान घेऊन आले आमच्या नागा नाना, अंडी आणि थम्सअप. ते थम्सअप फ्रीजमध्ये ठेवजा मस्त. चला आता घेऊ रचूत. मीठ टाकलेलं आहे.
ठेव, खालच्या ह्याच्यात ठेव असं.
टाक ना, मीठ टाक ना.
बघ ना ते मी मीठ बी आणि
कपडे घाला का दुसरं घाला? आता बोला ना, तू नाही बोलत.
अंडी टाक आता, चिकन टाकतं.
चिकन टाकायला लागेल ना? चिकन टाक, चल आता.
आता यान टाक ना मध्ये याच्यामध्ये.
ओके काय, चला आता मस्त आपलं चिकन टाकी घेतलेलं आहे.
दबाके टाक दबाके.
डबा के डाल रे, 4 किलो चिकन आहे, चाल.
कमी ना पारला पाहिजे.
वास बघ, वास कसं चिकनला, इथेच वास यायला लागला, पाणी सुटलेलं आहे तोंडामधून, बघू शकता. यांचा चालले हा, इथं झाले, कुठं झालेले?
अरे याच्यात कौल का ना? कौल ना.
आगरी महोत्सव झाले, कॅन्सल केला
धन्यवाद.
आगरी मसाला आणला कुठं?
पोपटीच्या बाई.
आगरी मसाला.
मा.
सचिन अटक एकदा तर एकच टाकल चिकन टाक.
मग मसाला गावऱ्या बारा.
आगरी मसाला माझा.
कोण चालले आग्रह मसाला?
मला वाटलं मशाला चालले आणखी.
मग मसाला आवऱ्या बारा.
तिथे बिस्मिलाच स्टॉल लागल्या.
आता उद्या
हॅलो.
टेक टेक चिकन टाक.
चिकन टाक, चिकन टाक.
उद्या उद्या.
काबूल फ्राय ना कोणा कापून टाक.
ते तीनच मटकी.
ओके गाईस, तर आता अंडा मारा. हे चिकन, हे चिकन टाक ना, तिकडे आली आवडतो.
चार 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 चारच सगळे.
अजून एक ठरेल ना वाटतं.
चिकन टाकली.
याचं कुकून टाक ना साईड साईडचा.
चिकन अंडे होणे मग
ये नाही, साईड नको जाऊ तू. चिकन साईड लागला चालेल तुझं.
कशी टाकतात मग? अरे नानी सांग ना मग.
तू मरची ठेवली नाही.
तुम्ही यावेळी बनवले, तुम्ही माहित नाही.
मस्त आवाज टेस्ट वाटतो तुझ्या.
नाही बा, मातीच आहेत नागाना. चला परत शिंगा
आपण माती
यो कसा आली
शिंगा, परत शिंगा शिंगा, परत शिंगा.
वरती लागेल रे.
तुझ्या
ओके काय, चला आता मस्त वरती पण शिंगा, परत चिकन टाकलेलं आहे मस्त.
यांच्या नवजात टाकू.
इथं खाली वाटतं का हरभरा?
त्या जाऊ दे, तुम्ही घरात टाकला.
बस रे बस.
हा.
शिंगालो मीठ टाकला का?
मीठ कुठे टाकलं? आता वरती.
मग
मीठ वरच्या टाकू. धर उचल.
नाही, मीठ टाकले, चला.
आत माकले.
टाकलं टाकल्या.
मा.
चल लावता तर कुकरला.
ह्याचा
याचा रस्सा.
या बा रस्सा मारा दिलेले, ह्यो रस्सा मारा बा कसा.
चालणार रे.
हे टेकशी त्याच्या बावरी होता. चला.
फेक ना रे, मीठ आहे ते.
चला ओके काय, आता मरका आपलं मस्त भरून झालेलं आहे. आता आपण डायरेक्ट लावू तिथं, डायरेक्ट पेटवाला जाऊ आता मस्त पैकी. चला काय अजून पब्लिक येणे काही येतील, आलो पब्लिक.
त्या जाऊ दे, पेटवाला जाऊ दे, पेंटा.
पेंडा आपण पेंडा 5 रुपये पैसे घेताना इथं पेंड्याच आपण काही बोलू शकत नाही.
पेंडाची गरज नाही.
चला असू दे, 5 रुपये जुरी.
सचिन गप जरा धर.
ए, जा तिथल्या गवत वर धरा धरा धरा.
पहिले
पेटी पॅक झालेला डायरेक्ट.
बांधू ना थोडा.
अजून लागेल रे, पॅक लागेल.
बघ काय, बघा काय कसं व्यायाम करतोय
बस.
गोल्याची वायम बघू शकता तुम्ही.
गोलूची व्यायाम बघू शकता.
चला आता शिदावा शिदावा.
हा सिस्टम आलेले पब्लिक आलेली आमची बघू शकता.
चाल तिकडे पुढं.
डुग्गू आमचे भांजे. चला
डबल डबल.
धर सचिन, दाबून भर, दाबून भर.
दाबून भरा. चला गाईज बघू शकता मरकी घेऊन गेलेली आहेत.
हा गेला असेल ओवलीला तो. हा ओवलीला गेला असेल.
चला बघा कशी लादी बिदी पुसून एकदम साफसफाई स्वच्छ निचुम लागलं पिछा.
इथं सिल्वर पेपर ठेवता का?
आपण कापली पोपटी, कुठे आहेस तू?
पहिले काठ्या बघ.
मग तू येत नाही का? येत नाही का?
बाबा ये पटकन.
म्हणजे तू कल्याणानच.
ये. पाठी लावून घ्या बघा. बघू शकता मेहनत फाट्यांची. मॅम सो नागेश दळवी. चला येता आता फाटे लावून ना मग भेटतो. ओके गाईस, तर बघू शकता थंडी किती पडलेली आहे. हे काय आहे, कुठे चालली तू? हा युपी युपी लग हा. तर चल ओके गाईस, चला आता फायनल सगळा मस्त प्रॉपर टाकून झालेला आहे आणि आता आग लावते सचिन दलवी. त्यांची मेहनत त्यांनाच मान देत आहे आम्ही पोपटीचा. बोला पोपटी की जय. ओके गाईस, तर फायनली आमची पोपटी पेटलेली आहे मस्त पैकी. आता पेटू द्या तिला नंतर.
चांगली.
फेर मारा, फेर मारा, मारा पोपटीचे फेर मारा. तो भावेनी मारला फेरा एक. <laughs> ओके गाईस, तर बघू शकता होत आलेली आपली पोपटी मस्त एकदम परफेक्ट आग लागलेली आहे. बघू शकता सगळे इकडून हे व त्याच्यावर राहिले का होतं ना खाता का पहिले चकना.
पहिला चाकणा.
ओके गाईस, तर पोपटीच्या आधी थोडीशी सोय, हरभरा मस्त उखरलेला आहे, बघू शकता. धन्यवाद मंडळ, आभार आहे. हे घ्या रे हरभरा घ्या, बसले सगळी बघा ते बा. ओके काय जे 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 त्याला जरा गरम लागला त्यांनी मरका मरका पहिलं काढलेला आहे. पहिलं बघूया कैसं झालेलं आहे. दोन ठेवले तसंच. चला बा हे बा हावर बा. हा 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 वाप जे जे जे
वाप जाऊ दे ना म्हणा. इंग्लिशला वाप दे, इंग्लिशला.
मारबीडी जे तू.
अरे काहीतरी आहे ना कार जे आहे ना.
जे ना जे ना ये बघ कसा काम.
अरे चिमटे आहे ना तो पापड त्याला जा.
नाही रे कवटा.
ही मारबेडी खाल्ली ना बिमारीच जल सगळी.
कंची मॅरबी हे शिजली का चिकन वाटते का?
मारबेडी खाल्ल्यावर. मग वाटतं का म्हणजे मारता
पहिले एक टाका, दुसरा काढू नका.
नाही रे टाका ना, येतं का नाही ना?
हो येते येते.
जरा
खराब.
ही अंडी पण घेतले ना.
मग
चिकन शिजला नाही, चिकन शिजला नाही.
हे अमूल, हे थांबा ना जरा. अमूलच्या अंडी.
शिजले चिकन. हा कशी झाली? बरोबर.
मागालीचं.
बाबा पहिलेच उचलला हो इकडे.
तो पपई खातो ना.
खा खा खा.
शिजवा का त्या, शिजू दे अजून.
शिजू दे, शिजू दे, थांब.
काय आपली नाही हा?
काय बा, हे असं व्हायला लागतं.
समीक्षा, तुम्ही
बघू इकडे.
पाना नाहीत गिरा म्हणून उष्ट नाही जमत.
मस्त आली, एक नंबर. खा. खाऊन घेता आता, खाऊन घाली भेटता, डिस्टर्ब नको खावताना. बघू शकता गाईज, अनुष पण आलेला आहे. माई कुठे गेली? माई, माई पण आलेली आहे.
अरे त्याच्यावर या टाका तो शिजला नाही काही.
सगळी पोळा. बघू शकता, फुल जोरा जोरा काम चालू आहे इकडे. तो बघू शकता ते बा. ओके गाईज, चला आता मस्त आपली दुसरी घेऊ. दुसरी काल जेव्हा पाहिजे ते एकदम दबाके खाल्लेले आहेत. आता हे बघू शकता, हे बघ कसे आले, लाईन लावला सिस्टम. चला घे, चल घे अर्चना. हे फुटला. चला, आला रे, आला रे, ए, आला रे.
अरे दादा. थांब, अंगावर बिंगावर पराच्या बारी.
चिमट्या जा, चिमट्या चिमट्या.
बघणी बागोदरी थांब बाप्या ना, शेक मारता ना मग बोलशील.
जिगन हो भाई. गमेला कर बाजूला. ए नका रे चुम्मी काय ते कोण खायलंय का? आपण खावं.
ए अंडा ठेवा ग, निंगत अंडा भेटला नाही ना मग नाही. अंडी भांडी पोरी
ए बाबा, एक नंबर झाले. नाही नाही नाही, एक नंबर झाले.
बरोबर. थांब मी सांगतो. थांब ए, थांब ना.
ए थांब ना, थांब ना, थांब ना, थांबा थांब.
थांब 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 थांब.
ए का रे, काय करता? ए ए थांब, अरे हुशार, ए थांब ना, अरे थांबा ना रे. ये बघ बघ, ए थांब, ए थांब. ती अंडी, ती अंडी, ई ई यो अंडा
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने।
इकडे घाल, यो बाबा.
एक नंबर झाली आता.
ए साफ करा, साफ करा, दुसरा मार्क येत आपला. करा पटापट साफ. तेव्हा करा करा साफ. हे बघू शकता काही. अरे कसले तीन पण नाही पुरत वाटतं. का का न नशा संपतोय. बघू शकता, अंबारच्या पाहुणा मागवलेला आम्ही अंबारच्या. या बघ कसं सपाटा.
बहीण भावाची मेहनत बघ.
बघू शकता दोघांची मेहनत.
झाला हे. पोरं डेंजर
आता बघू शकता काय जिकडे कसा काम.
हे खायला येतं ना, अंडीच नाही येत.
कांदीच नाही. टाकून साफ कसा करून ठेवले.
हे जे जे जे
आई मग तुला तरच नको.
अंडेश्वर आहे ना मग.
ए ए ए असती असती.
हे थांब ना. कटिंग करा, हे सोड.
ए थांबा थांबा थांबा, असती असती. ए एक. ओके गाईस, तर लास्टची पोपटी ना, पोपटी सर्व संपलेली, म्हणजे सगळीच संपल, कारण की सगळ्यात पोपटी पटली ना, पोपटी जाम भारी झालेली. काय रे, कसं झाले बाबा? यो बा.
अंड्याचा वाटा दे.
अंड्याचा वाटा दे बरे, अंड्याचा वाटा, कारण अंडी नाही भेटली रे. ओके गाईस, तर मस्त झालेली आहे. चला आता खाऊन घेता, आता मस्त खाऊन घालायला भेटता तुम्हाला.
ये या जवळ दोन आहेत.
ओके बाय, बघू शकता तुम्ही, असं धोकं देत जा रे, बरोबर रे. यो तर मला तर काय बोलून फायदाच नाही. आता आलेलं कापल्या पोपटी.
काय पोरं आवडी आहेत रे ही. या आयला मी तोंडात दोन काढून दिलं त्यांना.
मी पण एक दिला.
गोंगा चाले पीस नाही भेटलेले इथं. 4 किलो चिकन नाही पुरला कावीचे.
माहिती का?
हा.
आणलं चार पीस काढून ठेवलं.
हा.
अण्णा बोलतो नको, घेतलं परत.
अरे मग काय आहे विषय? ओके काही तर आता काय, तीन मरक, 4 किलो चिकन ना दीड दीड किलो शेंगा, तरी पुरलेली नाही पोपटी. तर पुढच्या वेळेस आता नियोजन मोठा नियोजन, 10 किलो चिकन, दोन आख्या कोंबड्या.
मोठा.
बाबा यो बाई खाल्लेले. चला आता खाल्लेली मस्त. कशी वाटली रे पण नियोजन? भावेश दलवी भाईचा नियोजन होता, बघू शकता.
आम्ही काही
करणार कोण होता?
करणार काय नुसते आग लावाला.
तो आग लावला तू?
नाही मग कशाला मरक मरक भरायला.
मरके भरलं तिथं नेऊन टाकलं, चुलीच्या कारून आणलं.
भाव्या रचलो कोणी. चला गाईज आता.
त्याला मीठ, मसाला, हळद.
त्या कोणी?
अख्ख्या पद्धतशीर करायला लागतं. तेव्हा त्या आग पेटवाचा कोणी पेटवतो.
हा.
बनवलेच त्यांनी. कोणी मरक झाली नाही. नेजा मरक दे वापस.
नाही नाही.
मटेरियल बरोबर टाकला होता.
नाही नाही, चिकन मध्ये तो हे आहे ना, ग्रेव्ही ना, ग्रेव्ही कमी झाली.
ते ग्रेव्हीचा काला माहिती का दही.
ओके गाईज, तर चला आता पोपटी उपटी आपली मस्त खाऊन गेली झालेली आहे ना, सगळं घरी पण चाललेलं आहे ना. दुकानात थोडा आमचा जरा बाहेर गेला, त्याच्यामुळे तो आलू येऊ शकला नाही, तर त्याला आम्ही घरी पार्सल पाठवलेले आहे ना. सचिन आहे इथे जेवायला बसले तरी बोलवी नाही, बघू शकता तुम्ही.
पोट भरायचं गेले नाही बी.
हो नाही मग.
पहिले इथे पोट भरला ना.
तीन पोपट्या पुरले नाही तेव्हा मार्क तिकडे लावले. ओके गाईज, चला ब्लॉगला आता इथेच एंड करू. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला? छोटासा ब्लॉग होता. तर चला, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
आम्ही डोकलं.